नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या आठवड्यापासून निपाणी, राधानगरी, काळम्मावाडी पाणलोट क्षेत्रात संततधार पावसाने जोर धरलेला असून या भागातील सर्वच नद्यांना महापूर आलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या महापुराची भीती नागरिकांमध्ये आहे आणि यावर्षीसुद्धा महापूर येणार की काय अशा धास्तीनं शेतकरी भयभीत झाले. आपली जनावरे आणि जीवन उपयोगी साहित्यांसह आपापल्या सोयीनुसार परगावी वाहनातून नेण्यासाठी शेतकरी वर्गात एकच धांदल उडाली आहे. महापूर बघण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. अतिवृष्टी आणि नदीतील वेगाने होणारी पाणीपातळीतील वाढ जनजीवन विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरली आहे. सदलगा पावसाची नोंद सव्वीस मिलीमीटर, दूधगंगा पाणीपातळीत तीन फुटांनी वाढ, तर विसर्ग तीन लाख पाच हजार दोनशे क्युसेक सुरू आहे. तर दूधगंगा पाणीपातळी पाचशे छत्तीस पूर्णांक तीनशे आहे. गेल्या चोवीस तासात तीन फुटांनी वाढ झालेली आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे. शाळांना दोन दिवस सुट्टी. संभाव्य पूरपरिस्थिती आणि आपत्कालातील परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बेळगाव जिल्ह्यातील पावसाची संततधार सुरू असल्याने बेळगाव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शाळेत जाणं अवघड होणार असल्याचं दखल घेऊन बेळगाव जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी पंचवीस जुलै आणि सव्वीस जुलै रोजी दोन दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. बेळगाव, खानापूर, कित्तूर, चिकोडी, निपाणी या तालुक्याच्या अंगणवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा यांना सुट्टी जिल्हाधिकारी यांनी जाहीर केली आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.